India TV9 news Maharashtra.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेचं काम सुरू होणार असल्यानं 12 गावातील सुमारे 15,400 हेक्टर जमिनींना बंदिस्त नलिकेद्वारे शेतीला लवकरच कायमस्वरूपी पाणी मिळणार आहे. यामुळे सांगोला तालुक्यातील दुष्काळ कायमस्वरूपी संपून तालुका 100% दुष्काळमुक्त होणार आहे, असं प्रतिपादन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना सांगोला या योजनेच्या कामाचं भूमिपूजन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार शहाजीबापू पाटील, दीपक साळुंके पाटील, जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता डॉक्टर हतू धुमाळ, भीमा कालवा अधीक्षक अभियंता धीरज साळी या मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्र राज्य दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प केलाय. राज्यातला प्रत्येक शेतकरी दुष्काळातून आता मुक्त झाला पाहिजे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या कामात शासनानं सुधारित प्रशासकीय मंजुरी दिली आहे. या योजनेकरिता उजनी धरणामधून 2 TMC पाण्याची तरतूद असून या पाण्याद्वारे सांगोला तालुक्यातील 12 गावातील सुमारे 13,055 हेक्टर क्षेत्रास आणि सांगोला शाखा कालवा क्रमांक 5 या अंतर्गत 2345 हेक्टर असं एकूण 15,400 हेक्टर क्षेत्राच्या सिंचनाचा लाभ मिळणार आहे. बऱ्याच वर्षांपासून शेतकऱ्यांची मागणी या निमित्तानं पूर्ण होत असून दुष्काळ हा भाग आता सिंचनानं सुजलाम सुफलाम होणार आहे. पुढील 3 वर्षात ही योजना पूर्ण होईल. या योजनेसाठी लागणारा निधी कमी पडू दिला जाणार नाही. राज्यामध्ये सांगोला तालुका हा पूर्णतः दुष्काळमुक्त होण्याचं काम सुरू आहे आणि याचं भाग्य मला मिळालं याचा आनंद होतोय. पुढील 5 वर्षामध्ये संपूर्ण राज्य दुष्काळमुक्त करण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचंही त्यांनी सांगितलं.